यश आलं. लोकांच्या हाती सत्ता असते, लोकांच्यामुळे आपण आहोत आणि म्हणून लोकाभिमुख काम करून दादाने आपला एक वेगळ्या प्रकारचा ठसा महाराष्ट्रात सर्व जाती धर्मात तो त्यांच्याकडे काम करताना, जसं आमदार साहेबांच्याकडे एखादा गेला तर तो कुठल्या जातीचा आहे साहेब बघत नाही, तसंच दादांचं लोकाभिमुख काम होतं आणि म्हणूनच आज संपूर्ण महाराष्ट्र हळहळताना दिसतोय. 28 तारखेला सकाळी बातम्या बघितल्या आणि पहिला फोन मी अशी दामले साहेबांना फोन केला, म्हणलं असं असं झालं, म्हणजे हो सिरियस आहेत म्हणजे. आणि त्यांच्या आवाजात जे कापरं भरलेलं होतं त्यावेळेस कळलं की काही खरं नाही. आणि नंतर घोरपडे साहेब म्हटले त्याप्रमाणे लगेच 5-6 मिनिटात ती बातमी अपघाताची आली. अतिशय वाईट झालेलं. समाजाशी जनतेशी एक वेगळ्या प्रकारची नाळ जोडलेला हा कार्यकर्ता होता, हा नेता होता, हा मंत्री होता. आजकाल बघितलं तर एखादा नगरसेवक निवडून आला तर मोठ्या थाटात चालतो, परंतु एवढी उंची गाठून सुद्धा तो माणूस मातीशी जोडलेला होता. आणि अशी माणसं ही लोकनेत्याच्या लायकीची असतात आणि म्हणून अशी माणसं टिकली पाहिजे. ही माणसं जात आहेत, खरं तर ही जुनी माणसं आहेत ज्यांची या महाराष्ट्रासाठी खरं योगदान आहे. यांच्याकडून खरं तर आत्ताच्या काळातील तरुण किंवा राजकारण्यांनी शिकण्यासारखं बरंचसंच आहे. बोलायच्या गोष्टी बऱ्याचशाच आहेत. दादांच्या बाबतीत सांगायचं झालं तर मी राष्ट्रवादीमध्ये असताना, म्हणजे साहेब पण होते त्यावेळी पुण्याला लेख वाचवा अभियान होतं आणि त्यावेळेला कविता लावल्या होत्या, त्याच्यात माझी कविता होती. आणि त्यावेळी दादा असं जाताना एक कोणीतरी ग्लास पडलेलं होतं, दादानी उचललं ते स्वतः आणि अरे कविता वाचता वाचता आले ते माझी कविता वाचून म्हणले छान लिहिलं, असे कौतुक करणार सुद्धा. शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, क्रीडा अशा सगळ्या क्षेत्रात एक उच्चांक निर्माण करायला हा नेता गेल्यानं खरंच या आपल्या महाराष्ट्रावर दुःख कोसळलेलं आहे. असो, जिथं जन्म आहे तिथं दुःख आहे आणि या दुःखातून लवकरात लवकर या कुटुंबाने आणि महाराष्ट्राने सावरो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दादांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि आमच्या सम्राट ज्येष्ठ नागरिक संस्था आणि यांच्या वतीनं श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.